नमस्कार सर्व शेतकरी वर्गांचे, आमच्या Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवला नाही, कारण हे थोडंसं मुंबई वारीला गेलो होतो मराठा आरक्षणासाठी, त्यासाठी व्हिडिओ बनवणं नाही झालं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, सर्व शेतकरी वर्गासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता येणार आहे त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. तो कधी येणार केव्हा येणार आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नावे काळ्या अक्षरात त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो जून आणि जुलैमध्ये कालावधी समाप्त झाला होता सातव्या हप्त्याचा, त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण त्या अगोदर सहावा हप्ता जमा झालेला होता सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावरती. आता जो जून आणि जुलैच्या कालावधीमध्ये जो सातवा हप्ता येणार होता तोची तो एक महिना लेट झालेला आहे. ऑगस्टमध्ये येणार यायला येणार होता पण नाही आला. त्यानंतर तो सप्टेंबरमध्ये आता त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. यामध्ये सर्व शेतकरी वर्गामध्ये त्र्याण्णव लाख च्या आसपास शेतकरी पात्र झालेले आहेत. या सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावरती हा जो निधी आहे दोन हजार रुपयाचा हप्ता, तो सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर सोमवारपासून सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यासाठी एकोणीसशे बत्तीस कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याचा जी आर पण पास झालेला आहे. फक्त आता वितरणाची प्रोसेस राहिलेली आहे. ती वितरण आता सोमवारपासून सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसामध्ये सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ आमच्या सर्व शेतकरी वर्गांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आमच्या आम्हाला सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.